पुण्यातील स्वारगेट परिसरामध्ये घडलेल्या घटनेवर मात्र अखेर शेवटी त्या मुलीने मात्र पोलिसावरच गंभीर आरोप केले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पीडित तरुणीने तिच्या पत्रामध्ये वैद्यकीय आणि पोलीस प्रक्रियेतील त्रासदायक अनुभव स्पष्ट मांडले आहेत. कारण की वैद्यकीय चाचणीबाबत तिनं सांगितलं की पुरुष वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिच्या इच्छेविरोधात तिची तपासणी केली. तसेच पोलीस चौकशी दरम्यान तिला अनेक पोलीस अनेक पुरुष पोलीस अधिकाऱ्यासमोर अत्याचाराच्या घटनाचा तपशील तपशिलाचं वर्णन करावं लागलं. पीडितेने तिच्या त्रासाच्या अत्याचाराच्या घटनांचा उल्लेख करताना म्हणाले की आरोपी दत्ता गाडे याने दोनदा अत्याचार केल्यानंतर पुन्हा लैंगिक जबरदस्तीचा प्रयत्न केला, मात्र पीडितेच्या जोरदार प्रतिकारामुळे तो पळून गेला असे तिने नमूद केलं आहे. या पत्रात सर या पत्रामध्ये मात्र सरकारी वकिलांच्या नियुक्तीबाबतही पोलिसावर गंभीर आरोप करत करण्यात आले आहेत. पोलिसांनी तिला तीन वकिलांचे नावं सुचवली होती, परंतु तिने असीम सरोदे यांची मागणी केली असता तिला उशीर झाल्याचं सांगण्यात आलं. माझा वकील निवडण्याचा अधिकार नाही का, असा प्रश्न तिने पत्रातून उपस्थित केला आहे.